लातूर जिल्ह्याच्या उदगीर तालुक्यातील भीमातांडा येथे माणुसकीला काळीमा फासणारी आणि मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. केवळ चॉकलेट मागितल्याच्या कारणावरून एका पित्यानं आपल्या चार वर्षाच्या चिमुरडीची गळा दाबून निर्घृण हत्या केली आहे. या घटनेनं संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. मृत मुलीचं नाव आरुषी राठोड असं असून आरोपीचं नाव बालाजी राठोड असं आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपीला दारूचं अतिव्यसन असून तो नेहमीच पत्नी वर्षा राठोड यांना मारहाण करत असे. या सततच्या त्रासाला कंटाळून तीन महिन्यांपूर्वी वर्षा आपल्या दोन्ही मुलांसह माहेरी गेली होती. नऊ जून रोजी बालाजी राठोड आपल्या सासूरवाडीत गेला आणि तिथून आरुषीला जबरदस्तीनं घेऊन आपल्या घरी आला. त्यानंतर मुलगी वडिलांसोबतच राहत होती. नातेवाईकांनी अनेकदा समजावून सांगितले की मुलीला आईकडे परत नेऊन सोडावं, मात्र आरोपीनं कोणाचंच ऐकलं नाही. रविवारच्या दुपारी आरुषीनं आपल्या वडिलांकडे चॉकलेटसाठी पैसे मागितले. या साध्या आणि निरागस मागणीमुळे संतापलेल्या बालाजीनं आपल्या राहत्या घरी साडीनं आरुषीचा गळा दाबून तिचा जीव घेतला. रविवारी दुपारी सासू मंगलबाई राठोड यांनी वर्षाच्या काकांना फोन करून आरुषीच्या हत्येची माहिती दिली. ही बातमी मिळताच वर्षाच्या पायाखालची जमीन सरकली आणि ती तातडीनं उदगीरच्या शासकीय रुग्णालयात धावली. तिथे पोहोचल्यावर तिला तिची चिमुकली मुलगी मृत अवस्थेत पाहायला मिळाली आणि ती प्रचंड कोसळली. या प्रकरणी मृत मुलीची आई वर्षा राठोड यांनी दिलेल्या तक्रारीवरून उदगीर ग्रामीण पोलिसांनी आरोपी बालाजी राठोड याला अटक केली आहे. वर्षा राठोड यांनी आपल्या पतीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे. संपूर्ण घटनेनं राज्यभरात संताप आणि हळहळ व्यक्त केली जाते आहे.